सुप्रभात सगळ्यांना. तर सुंदरशी सकाळ झालेली आहे, पक्ष्यांचा किलबिलाट होत आहे आणि मी तयार आहे माझ्या कामावरती जाण्यासाठी. सो सकाळी सकाळीच आठ वाजले असतील आणि ऊन अगदी घरापर्यंत येऊन पोहोचलेलं आहे. म्हणजेच की उन्हाळा आहे तर त्या कारण ऊन लवकर येतं आणि खूप कडकही असतं.
तर हाय, हॅलो अँड नमस्कार. कसे आहात तुम्ही सगळे? आशा करते तुम्ही सगळे स्वस्थ असाल आणि मस्त असाल. तर मी खूप पण खूप छान आहे आणि आजच्या माझ्या नवीन ब्लॉगमध्ये मी रीना तुमचं खूप खूप स्वागत करते. तर मी आत्ताच घरी आलेली आहे माझ्या कामावरनं आणि आता घरातले कामं सुरू झालेले आहे. सकाळी मुलीच्या डब्याला मी फळं दिलेले आहेत आणि ड्रायफ्रुट्स दिलेले आहेत आणि मिस्टरांचा डबा नव्हता. मिस्टरांना एक कार्यक्रम आहे, तिकडे जायचं आहे, तर ते जेवण घरी नाश्ता करून जाणार आहेत आणि तिकडे जेवण असणार आहे, त्या कारण त्यांचा डबा नव्हता. पण घरी स्वयंपाक तर करावाच लागतो, मुलं आहेत, भाऊ आहे, मी आहे. सासूबाई अजून घरी आलेल्या नाही, त्या बहिणीच्या घरी लग्न होत्या तिथेच आहेत. तर त्या नवरीसोबत करवली म्हणून गेलेले आहेत तिकडे, तर त्यांना यायला अजून एक दोन दिवस लागेल. तर आम्ही तिघा चौघांचा स्वयंपाक करायचा आहे. पण आता मी स्वयंपाकात काय काय करणार आहे ते तुमच्यासाठी मी तुमच्यासोबत मी शेअर करेल. पण मी आता आणलं आहे भाजी, फळं वगैरे, तर ते काय आहे ते दाखवते तुम्हाला. हे सगळ्यात पहिल्यांदा मी दाखवते की मेथी आणली आहे. तर ही मेथी जी आहे ना, मला फार आवडते मेथीची फक्त भाजी. माझी आई खूप सुंदर मेथीची भाजी करते, फक्त मिरची घातलेली असते त्याच्यात. तर तशी भाजी आज बनवणार आहे मी. त्यासोबतच मी आणलेले आहे भाज्यामध्ये मिरची आहे, त्याच्यानंतर भेंडी आहे, कारली आहेत आणि शेवग्याच्या शेंगा आहेत. तर कारले मी आणि माझे सासूबाई आम्ही दोघीच खातो, फक्त मुलं खात नाहीत, मिस्टरही खात नाहीत. त्याच्यानंतर पुदिना आहे आणि कोथिंबीर आहे. आणि याच्यामध्ये जी आहे ती मटकी आहे, स्प्राउट्स. तर मटकी मीही खाते, मिस्टरही खातात आणि आमचे जे पक्षी आहेत ना त्यांनाही आम्ही मटकी टाकतो थोडीशी. पण मी घरी भिजवत असते, पण ज्या दिवशी घरी भिजवायला लक्षात राहिलं नाही मग त्या दिवशी मी विकत घेऊन असते. माझ्या न्यूट्रिशन सेंटरच्या समोर जी गाडी असते तिथे सगळे स्प्राउट्स असतात, तिथून घेऊन येत असते. त्याच्यानंतर सॅलेड, सॅलेड तर आम्हाला रोज जेवणासोबत लागतंच लागतं. तर काकडी आणि गाजर आणलेले आहे सॅलेडमध्ये, तसेच आलू आणलेले आहे. हे आलू जे आहेत ना, याचं एक सांगते तुम्हाला की भाजीला काही नसो तेव्हा आलू खूप उपयोगी पडतात. की भाजीला काही नाही आहे, पटकन आलू असले केले. मुलींनाही आलू खूप आवडतात, तर पटकन ते होतातही आणि लेकरं आवडीने खातातही. त्यासाठी आलू मी नेहमी घरात आणूनच ठेवते. फळामध्ये मी आंबे आणलेले, हा लालबागचा आंबा आहे. सो बघू म्हटलं कसा लागतो. तर अजून आंबे एवढे चांगले येत नाही आहेत, पण मुलांना आवडतात, त्याच्यासाठी मी घेऊन आलेली आहे. त्यासोबतच चिकू, चिकूची साईज बघा केवढी मोठी आहे. तर हे चिकू जे आहेत ना ते कच्चे आहेत, त्याला पिकायला एक दोन दिवस लागतो. तर मग एकदम जर एक किलो चिकू घेतले तर ते खाणं होत नाहीत, तर पण असे आणले कच्चे तर ते असे एक दोन एक दोन पिकतात आणि खायलाही होऊन जातात. घरामध्ये टरबूज आहे, खरबूज आहे आणि पपई आहे, तर असे फळं घरामध्ये आहेत. त्यासोबत हे पण तर इनफ होऊन जातात आम्हाला एक दोन दिवसापुरते, संपले की आणता येतात. सो असा एवढा भाजीपाला जो आहे तो मी आणला आहे. आता सगळ्यात पहिल्यांदा मेथी स्वच्छ करून घेते, बाकी भाज्याही स्वच्छ करून मी ठेवून देते.
तर आता मी भाज्या स्वच्छ करून निवडून ठेवलेल्या आहेत फ्रीजमध्ये आणि दोन भाज्या मी बनवणार आहे, मेथी आणि कारले, आणि त्यासोबतच डाळ भात राहील. तर आता लवकरात लवकर स्वयंपाक करून घेते, कारण मिस्टरांना बाहेर जायचं आहे तर त्यांना तिकडे जेवण राहणार आहे, पण जर उशीर होत असेल तर घरून ते जेवण करून जातील. तर स्वयंपाक करून झालेला आहे, मिस्टर इथे आलेले आहेत आणि त्यांच्यासाठी मी जेवण वाढलं आहे. जेवणामध्ये आहे डाळ भात, चपाती, कारल्याची भाजी आणि मेथीची भाजी. या तुम्ही पण जेवण घ्या. जेवण करून आम्ही निघालो आहोत प्रवासासाठी, कारण आम्हाला जायचं आहे मसलापेण या गावी. ते गाव जे आहे रिसोडच्या आजूबाजूला आहे. फर्स्ट टाईम आम्ही तिथे चाललो आहोत. तर माझं जाणं नक्की नव्हतं, पण मग आमच्यासोबत जे आहेत कापसे मॅडम, त्यांच्यासोबत कोणी नसल्याकारणाने मला जावं लागतं आहे. तर त्यांच्या मिस्टरांना पण जालन्याहून घ्यायचे आहे. तर क्रांती चौकातून आम्ही समोर जात आहोत. तर त्यांचं ऑफिस जे आहे ते फार दूर आहे इथून, माझ्या घरापासून. त्यांचं घर पण माझ्या घराजवळच आहे. तेवढं रोज ते अपडाऊन करतात स्कूटीवरती. तर त्यांना घ्यायचं आहे. ऊन फार तापलेलं आहे आणि ही वेळ जी आहे संध्याकाळी चार वाजेच्या सुमाराची वेळ आहे. वर्किंग डे आहे, त्याच्यामुळे सगळ्यांनाच ऑफिस करून निघावं लागतं आहे हाफ डे घेऊन. तर माझ्या मिस्टरांनी हाफ डे घेतला आहे, त्याच्यानंतर त्याही हाफ डे घेत आहेत आणि त्यांचे मिस्टर कापसे सर यांना जालन्यातून घ्यायचे, तेही हाफ डे घेत आहेत. तो आम्ही मॅपच्या साहाय्याने कापसे मॅडमच्या ऑफिसपर्यंत पोहोचण्यात जरा चुकतो, गल्ल्याबोळ्यात भटकतो, शेवटी त्यांचं ऑफिस गाठतो आणि त्यांना आमच्यासोबत घेतो. तर आता जालन्यापर्यंत आम्हाला जायचं आहे. मी जालन्यापर्यंत जाईस तर बराच वेळ झोपूनच होती, कारण गोळी घेतलेली होती मी. आणि मग समोर आम्ही जालन्यातून कापसे सरांनाही सोबत घेतो. तर ते छानशी लस्सी आणतात आमच्यासाठी, आम्ही लस्सी पितो आणि समोरच्या प्रवासासाठी निघतो. तर आता आम्ही समृद्धी महामार्गाने जाणार आहोत, कारण तिथून त्यांचं गाव जे आहे ते लवकर पोहोचू आम्ही, कारण निघायला उशीरच झालेला होता. तर ऑलमोस्ट आम्ही चार वाजता औरंगाबादमधून बाहेर पडलो होतो. तर तिथे जाण्यापर्यंत आम्हाला अंधार होणारच होता. तरी बरं समृद्धी महामार्ग आहे, तर जाणं येणं थोडं सोपं झालेलं आहे, म्हणजे वेळेची बचत होते, लवकर जात आहोत. पण आम्हाला निघायलाच उशीर झाला, कारण खूप स्पीडने आम्ही गेलो. बाजूबाजूनं छोटे छोटे घरं दिसत होते, तर छान वाटत होतं. तर पोचायला अंधार झालेला होता आणि आम्ही पो तर आमचे जे फॅमिली फ्रेंड आहे आंबुरे सर, त्यांच्या वडिलांचं वर्षश्राद्ध होतं आणि त्यांनी त्यांच्या शेतात त्यांची मूर्ती स्थापना केली होती. त्या प्रोग्रामसाठी आम्ही पोचलो होतो. जो कार्यक्रम होता तो शेतात होता, कारण शेतात मूर्ती स्थापना असल्याकारण तिथे जेवणाची पण व्यवस्था पण होती. तर आम्ही सर्वात प्रथम मूर्तीला हार वगैरे घालून वंदन करतो. आम्ही सोबत हार आणि फुले नेली होती, ती तिथे अर्पण झाल्यानंतर मी तिथे जी अ मेणबत्ती आणि अगरबत्ती होती ती प्रज्वलित करते. तर सगळ्यांचं वंदन करू झाल्यानंतर आम्ही तिथे जेवणाचा कार्यक्रम असतो, जेवण करतो. सो जेवणाचं मी शूट करू शकले नाही, कारण अंधार होता. एक ट्रॅक्टरच्या साहाय्याने आणि मोबाईलच्या साहाय्याने तिथे आमचे जेवण सुरू होते त्या लाईटमध्ये, कारण आम्हाला जायला उशीर झाला होता. कार्य कार्यक्रम हा संपलेला होता, पण वर्किंग डे असल्यामुळे त्यांनाही त्यांनीही ते समजून घेतलं की बाबा हे ऑफिस करून हाफ डे करून आलेले आहेत. सो ते आमच्यासाठी रात्रीपर्यंत तिथे थांबून होते. सो इथला कार्यक्रम आटपल्यानंतर त्यांचा फोर्स होता की घरी चला. तर धावती भेट आम्ही त्यांच्या घरी हे देतो, कारण आई आणि मिसेस ज्या होत्या प्रवीण सरांच्या, माझ्या फ्रेंड आरती मॅडम, त्या घरी गेलेल्या होत्या आणि आमची वाट बघत होत्या. तर आम्ही लवकरात लवकर इथला कार्यक्रम आटपला आणि चला पाच मिनटासाठी त्यांच्या घरी जाऊ म्हणून असं निघालो. आमच्या आधी आमची दुसरे जे फॅमिली फ्रेंड आहे ते तिथे आलेले होते, त्यांचं जेवण सुरू होतं आम्ही पोचलो तेव्हा, तर तेही आमच्यासोबतच होते. तर आम्ही त्यांच्या घरी येतो. हे त्यांनी गावाला घर बांधलेलं आहे आणि आम्ही जी भेट आणली होती ती त्यांना देतो आणि तिथे सगळ्यांचं हळदी कुंकू वगैरे लावलं जातं, पाया पडले जातात आणि सोबत फोटोही काढले जातात. त्यांचे नातेवाईक आलेले होते, त्यांच्यासोबत पण आम्ही फोटो काढतो आणि समोर परतीच्या रस्त्याला लागतो आणि साडेबारा वाजेपर्यंत आम्ही घरी पोहोचतो. तर परत एकदा सगळ्यांना सुप्रभात. तर कालचा ब्लॉग मी आज पण कंटिन्यू करत आहे, कारण रात्री फार उशीर झाला होता, ब्लॉग एडिट करणं झाला नाही आणि छोटाही झालेला होता. तर काल आम्ही मसलापेन या गावी गेलो होतो एका कार्यक्रमासाठी. तिथून यायला रात्री साडेबारा वाजले. आल्यानंतर किचन ओटा आवरणे, घर थोडंसं आवरणं, झोपायला एक दीड वाजला. तर सकाळी उठून परत न्यूट्रिशन सेंटरला गेले आणि न्यूट्रिशन सेंटरवरून आत्ताच मी घरी आलेली आहे आणि घरातले कामं जे आहेत ते आत्ता अजून पडलेलीच आहेत. आता इथून पुढे मी स्वयंपाकाला वगैरे लागेल. सकाळी कोणाचेही टिफिन नसल्याकारणाने आज सकाळीच काहीच स्वयंपाक केलेला नाही, तर आता मी इथून पुढे स्वयंपाक करणार आहे.
तुम्ही आज काय स्वयंपाक करणार आहे ते तुमच्यासोबत शेअर करते.
तर जेवणामध्ये मी बनवलेले आहे आमरस आहे, त्यासोबतच मुगड्याची भाजी आहे, मेथीची भाजी आहे थोडी, त्यानंतर पापड, कुरडई आणि चपाती. तर जेवण आमचे आटोपलेले आहेत आणि मी जी जेवणाची वगैरे भांडी होती, किचन ओटा जो आहे तो साफ करून घेतलेला आहे आणि माझे सगळे काम आवरले आणि माझ्या मैत्रिणीचा फोन आलेला आहे की ये, आम्ही काहीतरी शॉपिंग करून आलो आहोत, तू ये बघायला.
तर मी आली आता शुभांगीच्या घरी. तर शुभांगीच्या घरी आली तर मानसीनी आमच्या कॉलनीतलं जे मंदिर आहे तर दुर्गा माताला आम्ही स्थापन करून एक वर्ष झालेलं आहे. तर मातेसाठी एक नेकलेस आणलेला आहे छानसं आणि शुभांगीनं तिच्या स्वतःसाठी एक मंगळसूत्र घेतलंय. चला तुम्हाला दाखवते मी कसं आहे ते. सुंदरसा नेकलेस आणलेला आहे, मानसी, शुभांगी आणि मी तिघी मिळून घेतलेला आहे. सो हा नेकलेस तिथे आम्ही अर्पण करणार आहे. त्यासोबतच हे शुभांगीने तिच्यासाठी एक मंगळसूत्र घा घेतलं आहे की डेली यूजसाठी, कारण सोन्याचं रेग्युलर घातल्या जात नाही, तर हे कसं साडीवर वगैरे घातलं जातं किंवा ती किंवा ती शाळेत काही फंक्शन असलं तेव्हाही साडीवर हे घालू शकते. तर कसं बाहेर घातलं तर भीती नसते. आजकाल किती सुरू आहे ना मंगळसूत्र तोडणे, हिसकवणे, त्यासाठी केव्हाही हे बेस्ट आहेत आर्टिफिशियल ज्वेलरी. तर असं यांनी शॉपिंग करून आले. त्यासोबतच मंदिरात कार्यक्रम आहे, तर फुलं हारं आणलेलं आहे, प्रसाद आणलेला आहे.
आणि आता आ दोघी जणी थकून बसलेले आहेत. आल्या आहेत सिटीतून. मला घाईघाई यांनी फोन केला, नाही येच बघायला, तुला यावंच लागतं. तर मग मीही आली पटकन. तो चला भेटूया आपण नंतर. तर मी माझ्या मैत्रिणीच्या घरी येऊन आली होती. थोडे घरातलं सगळं आवरलेलं होतं आणि मग मी झोपी गेली होती. तर आता मी उठली आहे. तो हॅलो एव्हरीवन, तर हा माझा कालचा आणि आजचा व्हिडिओ जो आहे तो मी एकत्र बनवत आहे. कारण काय झालं आहे की खूप कमी कमी शॉर्ट मला घेता आले. काल मी बाहेरगावी गेले होते आणि आज दुपारपर्यंत होईल तेवढं मी शूट केलेलं आहे. मध्ये काही दिवस माझे व्हिडिओ आले नाही, दोन तीन दिवस, त्याच्यामुळे थोडे व्हिडिओ माझे खालतीवरती होत आहेत. पण लवकरच ते सुरळीत करण्याचा मी प्रयत्न करेल. तर गावाला जाण्याचा माझा काही प्लॅन नव्हता, पण अचानक जावं लागलं. तर ती फार दगदग झाली रात्री येण्यासाठी, मग उशीर झाला. तर मग सकाळी उठले, परत न्यूट्रिशन सेंटरला जाणे, घरातले कामं वगैरे, तर थोडं दिवस जो आहे तो आळसलेलाच होता. तर मग जेवण वगैरे करून थोडं घरातलं आवरून मी छान झोप काढली आता. आणि आता उठले आहे तर लगभग चार वाजले आहेत. तर संध्याकाळचे, दुपारचेच म्हणजे चार वाजता मी उठले आहे. आता परत घरातलं झाडू वगैरे मारणं आणि परत संध्याकाळचं रुटीन जे आहे ते माझं सुरू होऊन जाईल. तर ते कसं राहील ते पण मी शेअर करण्याचा प्रयत्न करते. आणि हा ब्लॉग मी माझा मराठीत बनवते आहे, कारण काय आहे की मी हिंदी ब्लॉग बनवत असते, पण म्हटलं चला आज मराठीतही बघूया बनवून. का माझे जे बरेचसे गेस्ट आहेत ना ते आउट ऑफ महाराष्ट्र आहेत, तर त्यांचे जे फ्रेंड्स आहेत किंवा ते आहेत त्यांना एवढी जी मराठी आहे ती लक्षात येत नाही. सो मग त्यांच्या आग्रहाखातर मी हे यूट्यूब चॅनल जे आहे ते हिंदीतून सुरू केलं होतं. तर हिंदीत पण माझे ब्लॉग राहतील, पण जस्ट एक दोन ब्लॉग मी मराठीतही बनवत आहे, कारण आपली भाषा ती आपली भाषा असते, समजायलाही सोयीस्कर पडते आणि बोलायलाही ती सोयीस्कर पडते, एकदम सरळ आणि सुंदर भाषा. तर माझा अजून एक ब्लॉग मी मराठी करण्याचा प्रयत्न करेल. पण हां, माझे जे शॉर्ट शॉर्ट आहेत ना ते मी मराठीतच बनवते आहेत आणि त्याला छान प्रतिसाद तुम्ही दिला आहे. जे शॉर्ट व्हिडिओ मी टाकते त्याच्यात, तर I think मी चार शॉर्ट व्हिडिओ टाकले आहेत, तर त्यालाही खूप भरभरून प्रतिसाद मिळतोय. तर मला फार फार आनंद झाला. त्याच्यामुळे मी हे आणि अजून एक ब्लॉग जो आहे तो मराठी शूट करेल. आणि आणि खरंच सांगते की आनंद मिळतो जेव्हा लोक मोटिवेट करतात, सांगतात की आम्ही तुझे ब्लॉग बघितले आहेत, आम्ही तुला बघितलं आहे. सो अजून एवढं मी हे नाही झाली की माझं चॅनल मोनिटाईज नाही झालेलं आहे, की मी अजून बऱ्याच घरामध्ये पोचलेली नाही किंवा बऱ्याच लोकांपर्यंत पोचलेली नाही आहे. पण जेच कॉलनीमधले आहेत किंवा आजूबाजूवाले आहेत तेव्हा ते बोलतात ना, तर खरंच असं वाटतं कुठेतरी आपल्या कामाचं चित्त झालेलं आहे. सो समाधान पावल्यासारखं होतं.
त्या उलट काही लोक असेही असतात की जे टॉक्सिक मटेरियल असतात, त्यांना दुसऱ्यांचं काही चांगलं वाटत नाही किंवा काय हे टाइमपास वाटतं, उगीच वाटतं. पण ज्याचं काम आहे त्यालाच कळतं की बाबा किती मेहनत लागते, किती व्हिडिओ एडिटिंगसाठी किती जागरण करावं लागतं तेव्हा व्हिडिओ एडिट होतो. बऱ्याच छोट्या छोट्या गोष्टी अजून शिकायच्या आहेत, बऱ्याच गोष्टी मला येत नाही. मुलीची मदत घेते, माझी मैत्रीण आहे मानसी, तिच्या मुलाची मदत घेते. तर अशा छोट्या छोट्या गोष्टी हे करून मी हे ब्लॉग एडिट करते. तसंच की काही कॉपीराईट लागतात, मग तिथूनही मला परत व्हिडिओ हे करावा लागतो आणि मग परत तो अपलोड करते. सो खूप काही गोष्टी होतात की त्या मला जमलिंग होत आहेत सध्या तरी, अजून कळत नाही आहे, पण अजून अजून चांगले ब्लॉग करण्याचा मी प्रयत्न करणार आहे. ते टॉक्सिक मटेरियल लोक आहेत त्यांना मी मायनस करत असते की परत त्यांच्याशी जास्त संबंध ठेवत नाही किंवा जास्त हे करत नाही. चल बाबा तू म्हणतोय ओके, तिथेही ओकेच म्हणायचं आणि समोर चालायचं, म्हणजे इकडनं ऐकायचं इकडनं सोडून द्यायचं. हे मी हे करते. टॉक्सिक लोकांची जे मतं आहेत की अरे याच्यात काहीच नाही ठेवलं आहे, याच्यात टाईमपास आहे, हे आहे, तर चलो तुम्ही बोलताय तेही ठीक, मी बोल करते तेही ठीक, जस्ट ओके मान हलवायची आणि तिथून पा-, काढता पाय घ्यायचा, असे मी बऱ्याचदा करत असते. काही लोक असेही असतात की जे आपली मजा घेणारे असतात, कळतात ते आपल्याला, अरे आले आले ब्लॉगर आले ब्लॉगर आले असं बोलतात, किंवा मग अरे तुम्ही खूप मोठे लोक आहात, तुम्ही खूप मोठे ब्लॉगर आहात असेही <laughs> म्हणतात. तर तेव्हाही हसायला येतं, पण मी हसून टाळून देते, कारण त्यांच्याशी नादी लागणे किंवा त्यांच्याशी बोलणे मला खरंच त्यात काहीच अर्थ नाही असं वाटतो, की कारण ज्याचं काम आहे तो व्यवस्थित करतो आहे, मला त्यात आनंद मिळतोय, समाधान मिळतंय, तर मी ते करतच राहणार. सो अशा लोकांनाही मी जस्ट ओके असं करून हसून निघून जात असते. अशा काही गोष्टी आहेत ज्या मला तुमच्यासोबत शेअर करायच्या होत्या, त्या मी केल्या आहेत. सो माझा ब्लॉग जो आहे तो दोन दिवसाचा आहे, त्यातल्या घडामोडी काय आहेत त्या मी तुमच्यासोबत शेअर केलेल्या आहेत, तर नक्कीच तुम्हाला आवडेल. सो तर प्लीज मला मदत करा, जास्तीत जास्त शेअर करा हा व्हिडिओ, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. सो चालते, भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. जास्त मोठा व्हिडिओ होऊ नये म्हणून हा मी इथेच बंद करते. तर चला मग परत भेटूया उद्याच्या सुंदर अशा सकाळी. तेव्हापर्यंत गुड नाईट आणि नमस्कार.